डिसेंट फाउंडेशन आणि युनायटेड रबर इंडस्ट्रीज यांच्या संयुक्त विद्यमाने आज सॅनिटरी नॅपकिन, वेडिंग मशीन आणि डिस्पोजल मशीन या आपल्या छत्रपती हायस्कूलसाठी या ठिकाणी त्यांनी आपल्या माध्यमातून, त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थिनींसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. प्रथमतः मी आपल्या शाळेच्या वतीनं मी डिसेंट फाउंडेशन आणि युनायटेड रबर इंडस्ट्रीजचं मी हार्दिक आभार व्यक्त करतो. हे डिसेंट फाउंडेशन असं आहे आणि ही माणसं अशी आहेत, आदिनाथ भाऊ असतील, जितेंद्र भाऊ असतील, आतार सर असतील, का यांच्याजवळ माणूस गेला तर तो माणूस बाजूला कधी झाला नाही. कारण इतकं चांगलं काम करत असताना समाजात अनेक संस्था आहेत, परंतु तळागाळातल्या मुलांसाठी आणि खरं तर जितेंद्र भाऊचा उपक्रम होता, बऱ्याच वेळा वाचला गेला, कळी उमलताना हा उपक्रम प्रत्येक शाळेत त्यांनी राबवला आणि हा उपक्रम आपल्या शाळेत आज राबवत असताना दिव्यांग व्यक्तींसाठी ज्या काम करणाऱ्या आमच्या डॉक्टर मॅडम असतील,
शशी गायकवाड, शशी गायकवाड, गायकवाड, गायकवाड.
शशी शशी काय, आज येणेरेसारख्या गावामध्ये दिव्यांग व्यक्तींसाठी हे एक संस्था चालवत आहे आणि डिसेंट फाउंडेशन सुद्धा दिव्यांग व्यक्तींसाठी बरोबर मला वाटतं बऱ्याच सायकली सुद्धा आमच्या गावात आल्या. प्रत्येकाला आज आम्ही काम करत असताना आम्हाला समाधान नाही भाऊ, पण तुमच्या कार्याला खूप समाधान आहे. कारण तुम्ही जे एखाद्याला सायकल दिली त्या माणसाचं आयुष्यातलं जर त्याला चाक दिले त्या चाकाने तो चालू शकलाय. कारण आम्ही वरवरच्या त्यांना गरजा भागू, पण तुम्ही त्यांना जे आवश्यक आहे, आज जो माणूस चालू शकत नाही पण तुमच्या सायकलमुळे आज तो दोन पावलं चालू लागला. कारण आमच्या गावातील एक व्यक्ती पाहतोय 1 किलोमीटर लांब राहतो आणि ती व्यक्ती 1 किलोमीटर त्या सायकलवर येताना पाहिलं ना, कुठंतरी मनात वाटतं का ह्या डिसेंट फाउंडेशनने राबवलेला उपक्रम खऱ्या अर्थानं समाजात तो योग्य व्यक्तींना जाणारा तुमचा हा उपक्रम आणि ह्या उपक्रमाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी खूप चांगलं काम करत असताना आज आमचे युवा उद्योजक मयूर भाऊ ढोले असतील, त्याचबरोबर आमचा शरद भाऊ ढोले असतील, खऱ्या अर्थानं शाळेवर कायम प्रेम करणारी व्यक्ती या ठिकाणी आहे. म्हणून माझ्या या नवदुर्गांसाठी मला इथं येणं गरजेचं होतं, कारण ह्याच आमच्या उद्याच्या माता आणि ह्याच आमच्या भाग्यविधाता असणार आहेत. कारण ह्याच उद्याच्या पिढी घडवत असताना आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना सुद्धा ह्या आमच्या उद्याच्या होणाऱ्या ह्या माता ह्याच घडवणार आहेत, म्हणून त्यांच्यासाठी तुम्ही काम करत आहात. म्हणून आज माझं कर्तव्य होतं की या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला हजेरी लावणं आणि या कार्यक्रमासाठी मी विशेष आभार व्यक्त करीन आमच्या छत्रपती हायस्कूलचे पुंडे सर असतील, मुळे सर, सर्व स्टाफचं, कारण प्रत्येकाचं नाव घेणं गरजेचं आहे, परंतु नाव घ्यायला गेलं का विसरण्याची बिमारी आहे म्हणून मी तुमची माफी मागतो. कारण बोलता बोलता आमचा विकासदादाचं बोलणं राहून गेलं. कारण दिव्यांग व्यक्तींसाठी काम करत असताना आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री आशिष भाऊ शेलार यांनी दिव्यांग व्यक्ती आणि कला महोत्सव, कला क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा विशेष गुणगौरव केला आणि त्यात माझा येणेरे गावचा आमचा विकास भाऊ, माझा वर्गा मित्र, पहिली ते दहावी याचा सत्कार एका मंत्र्यांनी राज्याच्या पटलावर केला. हे तर खरं येणेरे गावचं या ठिकाणी येणेरे गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आणि हा आमचा सहकारी असाच पुढं भविष्यात आज राज्यात गेलाय, उद्या केंद्रात जाऊ आणि याची जी संकल्पना आहे याच्या संकल्पनेला आमच्या ताईंनी जी मागं पाठीशी हात ठेवलाय त्या नक्की आज आम्हाला कळते तुम्हाला जागेची अडचण आहे, पण भविष्यात ही जागेची अडचण सुद्धा येणारे गाव दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं, खूप घाई आहे, सर्वांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमाला जाण्यासाठी आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.